नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, दहा मार्च रोजी राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि निवडणुकीपूर्वी शासनाने मोठ्या मोठ्या घोषणा केलेल्या आहे. महायुतीच्या सरकारनं मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, मा महाविकास आघाडीच्या सरकारने देखील मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, परंतु या घोषणांचा पाऊस काही पडलेला नाही आहे. सगळ्यात अपेक्षित जे होतं ते म्हणजे कर्जमाफी. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी होती ती म्हणजे कर्जमाफीची आणि शे सरकारने आश्वासन दिलं होतं की मा आपलं जर सरकार, महायुतीचं जर सरकार सत्तेत आलं तर कर्जमाफी सात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. लाडकी बहिणीचं देखील आत आश्वासन देण्यात आलं होतं, ते बी आमचं सरकार सत्तेत आलं तर आम्ही लाडकी बहीण योजनेचे पंधराशेवरून एकवीसशे रुपये करू. अशा मोठ्या मोठ्या घोषणा सरकारच्या माध्यमातून करण्यात आल्या आणि शेतकऱ्यांसाठी जी महत्त्वाची घोषणा होती ती म्हणजे सरकार जर सत्तेत आलं तर नमो शेतकरीचा हप्ता जो आहे तो दोन हजारहून तीन हजार रुपये रुपये करू. म्हणजेच वर्षाला जे सहा हजार देणार होतं देणार होते सरकार, त्याचं नऊ हजार करणार होतं. जे सरकार सहा हजार देतं त्याचे नऊ हजार होणार होते. तर मुख्यमंत्र्यांनी काही दिवसापूर्वी जे नमोच आपला पी एम किसानचा जो हप्ता वितरित केला त्या कार्यक्रमाच्या दरम्यान असं दे असं भाषण केलं होतं की जे नमेचा नमो शेतकरीचा जो हप्ता आहे तो आता वाढवण्यात येईल आणि सहा हजाराऐवजी वार्षिक आता नऊ हजार देण्यात येईल. असं काही दिवसापूर्वीचं जे हे जे भाषणात जे बोलले होते मुख्यमंत्री, तर कुठलाही या बजेटमध्ये शेतकऱ्यांना आधार देण्याचा प्र प्रयत्न करण्यात आलेला नाही आहे. लाडकी बहीण योजने योजनेला देखील प्रचंड मनस्ताप झालेला आहे लाडकी लाडकी बहीण योजनेचा बी, आणि कुठलंच सरकारने आश्वासन पूर्ण केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सर्व जनता, सर्व जे लोक आहे प्रचंड या अर्थसंकल्पावर नाराज झालेले आणि शेतकऱ्यांचा तर विषय तर बाजूलाच राहिलेला आहे. कारण की शेतकऱ्यांना तर साधं जे जे भा भाव फरक अनुदान आहे ते सुद्धा त्याची सुद्धा सरकारने छोटीशी तरतूद केलेली आहे आणि कुठलेच शेतकऱ्यांना आधार देण्यात आलेला नाही. सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. तर मित्रांनो, प्रचंड या अर्थसंकल्पामध्ये फक्त निराशाच्या हाती लागलेली आहे.